Hello friends, welcome back. स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये.
तर आत्ता आम्ही आहोत सातारामध्ये. साताऱ्यामध्ये एक्सप्लोअर करण्यासारखं खूप काही आहे. तर साताऱ्याला ऐतिहासिक आणि नैसर्गिकदृष्ट्या खूप काही आहे एक्सप्लोअर करण्यासारखं. आपल्या मागे तुम्हाला दिसतो आहे तो आहे अजिंक्यतारा किल्ला. आज पाऊस नाही आहे, पण थोडंसं धुकं आहे. तर आपण निघालेलो आहोत एक छान अशी नैसर्गिक प्लेस एक्सप्लोअर करायला, ते म्हणजे कास पठार.
कास पठार.
तर कास पठारचं बुकिंग आम्ही ऑनलाईन केलेलं आहे, पण ऑनलाईन जर बुकिंग केलं तर तुम्हाला सोबत एक प्रिंटआउट, तिकीटची प्रिंटआउट ही कॅरी करावी लागते, ती आम्ही आणलेली आहे. बुकिंगची वेबसाईटची लिंक मी खाली देतो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून तुम्ही ऑनलाईन बुकिंग करू शकता. तर वन फिफ्टी रुपीज तिकीट आहे पर पर्सन ऑनलाईन बुकिंग केल्यानंतर. ऑफलाईन बुकिंगचं चौकशी आपण तिथं गेल्यावरती करूच. अजून काय काय आहे तिथं अवेलेबल तेही चेक करू आणि तेही सांगू तुम्हाला.
तर आपण इथं थांबलोय, कास पठारची एंट्री होती इथं <clears throat> आणि आम्ही ऑनलाईन बुकिंग केलेलं होतं, तर फक्त ते एंट्री करतील आता.
फर्स्ट लेफ्टला पार्किंग आहे.
हां, First left.
फर्स्ट लेफ्टला पार्किंग आहे.
Okay, किती दूर आहे ते?
दोन मिनिट.
दोनच मिनटं ना.
Thank you. आणि रस्ता खूप सुंदर आहे, साईडला पूर्ण जंगल दिसतंय, पूर्ण झाड झाड आहेत. हे बघा, दोघं साईडने एकदम दाट झाडी आहेत आणि मस्त रस्ता आहे. इथं घाटाई देवी मंदिर पण आहे. इथं पूर्ण दिलेलं आहे बघा की कुठल्या साईडला काय आहे ते.
पार्किंग कोणत्या साईडला? इथं खाली. ओके.
तर हे बघा, इथे आहे पार्किंग. इथं गाडी पार्क करायची आहे, त्यांच्या गाड्या पण आहेत इथे. तर आपण आपली गाडी पार्क करायची आणि त्यांच्या गाडीमध्ये आपण बसायचं.
हे बघा, इथं गाडी आहे त्यांच्या, त्यांच्या गाडीत आपल्याला जावं लागेल. तर आम्ही कास पठारच्या पार्किंगला पोहोचलो आहोत आणि इथं आम्हाला फ्रेंड्स भेटलेले आहेत. हे सर इंदोरमधून आलेले आहेत, म्हणजे राहतात आता सांगलीतच, पण इंदोरचे आहेत आणि हे सर नगरचे आहेत. तर त्यांना भेटून खूप छान वाटलं. त्यांनी इंदोरबद्दल बरीच माहिती दिली आणि इंदोरचे काही प्लेसेस पण सांगितले. तर जेव्हा आम्ही इंदोरची ट्रिप करू त्यावेळेस त्यांनी जे सांगितलेले प्लेसेस जे आम्हाला माहिती नव्हते एक दोन, ते त्यांनी आम्हाला सांगितले, तर तेही आपण कवर करूया.
तो बहुत जल्दी आपको इसी चैनल पे इंदौर के और इंदौर के आसपास की जानकारी मिलने वाली है, तो ज़रूर इस चीज़ को माइंड में रखिएगा और सब्सक्राइब तो करना ही है वो तो obviously.
Thank you
Thank you.
Thank you.
sir, thank you. तर फायनली पोहोचलो आपण कास पठारच्या पार्किंगला आणि आपली कार किंवा आपलं प्रायव्हेट वाहन पार्क करायचं आणि ही कास पठारची एका प्र प्रोजेक्टची जी गाडी आहे ती गाडी आपल्याला ॲक्च्युली पठारापर्यंत नेते सगळ्यांना. आता ही बस जाणार आहे नेक्स्ट. खूप छान अशी बस आहे, तुम्ही बघा मस्त स्टिकर्स वगैरे लावले त्याच्यावरती, खूप छान. तीन स्लॉट आहेत इथं, एक आठ ते अकरा, अकरा ते तीन आणि तीन नंतर अजून एक. तर तीन स्लॉटमध्ये आपण तिकीट बुकिंग करू शकतो. तुम्ही कुठनं येत आहे, किती डिस्टन्स, तुम्हाला किती वेळ लागणार आहे इथे यायला, त्या हिशोबाने तुम्ही तुमचं स्लॉट बुक करू शकता. पुण्यावरनं जवळपास साडेतीन ते पावणे चार तास, साडेतीन तास पकडून चालू, साडेसहाला निघालो तो आम्ही, जवळपास साडेनऊ पावणे दहाच्या आसपास पोहोचलो थांबत थांबत. तर त्या हिशोबाने तर आम्ही अकरा ते तीनचा स्लॉट बुक केला आहे. तर आता ह्या बसने जाऊ पुढे आणि बघूया, एक्सप्लोअर करूया. वेगवेगळ्या टाईपच्या जातीचे प्रकारची फुलं इथं आपल्याला बघायला भेटतील.
आपल्याला बघायला भेटतील.
तर बऱ्याचशा फुलांची तर नावही माहिती नसेल कदाचित आपल्याला. तर आपल्यासोबत बहुतेक गाईड असणार आहे. इथं दहा लोकांच्या मागे गाईड देतात असं आहे, पण आपण चेक करू की असतो का गाईड,
हां, पर्सनली पण घेता येतं का, त्यांचे चार्जेस काय आहेत किंवा ते ग्रुप वाईज देतात, तर तेही आता आपल्याला गेल्यानंतर कळेलच.
ते चेक करू.
तर मग तिथं गेल्यावरती जे काही असेल ते आम्ही तुम्हाला नक्की दाखवूच. आणि खूप एन्जॉय करा हा व्हिडिओ, कारण याच्यामध्ये खूप कलरफुल फुलं बघायला भेटणार आहेत आणि I think butterfly पण बघायला भेटतील.
येस, हां,
तर गाडी पार्किंगला लावून आम्ही त्यांच्या बसमध्ये बसलो आहोत आणि बसने ते आम्हाला पठाराकडे नेत आहे. तर तिथे जाऊन बघूया कोणते कोणते फुलं बघायला भेटतात. Let's go.
अशी बस खाली आहे अजून बऱ्यापैकी, जास्त लोक नाहीत अजून, पण I am sure विकेंडला जबरदस्त गर्दी होणार इथं.
गर्दी असणार.
आलो आपण kas pathar गेट नंबर एक.
काय
पुस्तकं आहेत कास पठारावरती बनवले लोकांनी.
कास ह्याच्यात फुलं, प्राणी, पक्षी, पॉइंट काय काय त्याच्यात.
अच्छा,
तर बघा कास पठारला पोहोचलो आपण फायनली. तर आता एक मस्त छान फोटो काढूया आपण इथं थंबनेलला लावण्यासाठी.
तर गेट नंबर एकमध्ये आलो आहेत आता मी आणि गेट नंबर एकमध्ये सुद्धा आपण एक्सप्लोअर करूया कशी फुलं आहेत आणि कसा एरिया आहे हा.
हां करेक्ट, बरोबर.
मग काय म्हणाल तुम्ही?
खरं तर ह्या जागेला जागतिक दर्जा भेटलेला आहे कास पठाराला, आणि कारण तसं महत्त्व आहे, तसं सौंदर्य आहे निसर्गाचं, त्यामुळे तो दर्जा भेटलेला आहे. दरवर्षी I think दोन महिन्यामध्ये लाख सव्वा लाख लोक येतात, व्हिजिट करून जातात आणि आनंद लुटतात इथल्या निसर्गाचा, कारण हा तेवढ्याच पिरियडसाठी येतो. तर खूपच छान आहे. दोनशे पंच्याहत्तरपेक्षा जास्त फुलाची व्हरायटी आहे इथं आणि तुम्ही बघा निसर्ग खरंच एवढा सुंदर आहे. raireshwar ला बघितले होते आपण हे, आणि इथं तर ॲक्च्युली उमललेत आता सगळे. I believe Raireshwar पण आता असं सुंदर दिसत असणार आहे. परत raireshwar ला जायची इच्छा झाली ॲक्च्युली आपल्याला बघून की raireshwar ला जे दिसत होते ते आता असेच दिसत होते. आणि जिथे नजर जाईल ना तिथं हे सगळे फुलं आहेत. हा हा बाय बाय बाय, एकच नंबर. हे सगळे शॉट आम्ही इन्स्टा थ्री सिक्स्टीवरती घेतोय आता, कारण आत जायला अलाउड नाही आहे आणि फुलं खराब करण्यापेक्षा इन्स्टा थ्री सिक्स्टीवरनं हे कॅप्चर करायचा प्रयत्न करते. बाई तळाचा व्ह्यू बघा तुम्ही, शानदार सुंदर शांत असं तळ आहे, मस्त पाणी आहे आणि आजूबाजूला सगळं फुलं. खूप मस्त परफेक्ट जागा आहे पिकनिकसाठी, जेवणासाठी, बसण्यासाठी, फोटो काढण्यासाठी. एकच नंबर.
तर इथं आपलं तिकीट चेक होतं आणि गेट नंबर दोन मधून आपण एंट्री करतोय आणि ह्या ताई आहेत.
नमस्ते, माझं नाव आठाळे. मी तुम्हाला आता जे जे आपले पठारावरती फुलं आली आहेत ती दाखवते. या.
आपण गेट टूने सुरुवात करतो आता आणि गेट थ्री मग गेट वन आता.
हां, हो,
आजूबाजूचं वातावरण खरंच खूप सुंदर आहे. सर्वीकडे ग्रीनरी आहे. ओके, हे तेरड्याचं फूल आहे.
I think अजून सुरुवात आहे, जवळपास सप्टेंबर फर्स्ट वीकपासून सुरुवात झाली आहे. मला वाटतं अजून दोन महिने.
चार सप्टेंबर चार सप्टेंबर पासून सुरुवात केली.
राईट, तो सप्टेंबर आणि ऑक्टोबर दोन महिने हे.
मॅडम, हे ना, हे फुल, हे चवर, ह्याच्यामध्ये तीन प्रकार आहेत. हे गुलाबी आणि आता आपण पुढे पाहणार आहोत ते एकदम व्हाईट अँड व्हाईट आणि एक एकदम सरळ चवर.
हां, अच्छा, तीन प्रकारची फुलं आहेत.
हे दातपडी, ह्याचं काय होतं, थोडासा रस जरी अंगाला लागला ना तरी असा फुगा तयार होतो. हे भूल भुलीचं इंजेक्शन असतं ना, तो प्रकार हे झाड दातपडी रामेठा.
हां हां हां, अच्छा,
हे बघा, हे आपलं दव पडतं ना, दव सकाळी सकाळी थोडं एकामेकाला एकामेकाला आकर्षण आणि सूर्यप्रकाश पडला ना की खूप चमकतं दव एकत्र, आणि हवा आली की ते सगळं फिसलून जाणार खाली जमीन दोस्त.
हां
हे जांभळाचं झाड, ओके.
हां,
आणि हे गेळाचं झाड, गेळा पलीकडचं
अच्छा.
एखादा इथं दिसत नाही.
त्या झाडांच्या खाली तेरड्याचे खूप छान फुलं आहेत.
येलो कलरचं फुल आहे ना, ही सोनकी गणपतीला लावतो ना आपण सोनकी, त्यामधला हा प्रकार छोटा पिवळवालं.
हां हां, हो हो,
आणि ह्याला काय म्हणतात, कर्ण फुलंही म्हणतात. ह्या पाकळ्या पडतात येतात, परत पडतात येतात, ते फुल तसंच राहतं वर गोंडामधलं ना, जेव्हा त्याचं बी तयार होतं ना बी, तेव्हाच ते जमीन दोस्त होतं, असं फेकून देतं,
हां, अच्छा, तोपर्यंत त्याला पाकळ्या येत असतात.
तसंच पाकळ्या येत राहतात.
तर हे बघा, इथं आम्हाला छोटंसं सापाचं पिल्लू दिसलंय.
टिप्स.
घोणस आहे, घोणस, घोणस आहे, नका त्याला छेडू बाबा, घोणस आहे.
हम्म. हे बघा, काही करत नाही ते. उमलते अकरा साडे अकरा बारा वाजेच्या नंतर उमलते निलिमा.
माझ्या नावाचं फुल, पण ते उमललंच नाही अजून.
होय. एक
तेरड्याच्या फुलांमध्ये पण कलर असतात ना?
हो मॅडम, हे आपलं गेल्या वर्षी खूप आलेली
कारवी.
कारवी.
कारी टोपी पुरा आता जसं गुलाबी गुलाबी बघताय ना तुम्ही, तसं पुरा एरिया तिने भरला होता गेल्या वर्षी.
हा.
कारवी
इतकं सुंदर दिसत होतं ना, पूर्ण जांभळ जांभळ.
पूर्ण जांभळा जांभळा असं.
ही गुलाबी तुळशीची बहीण, ह्याच्यामध्ये तीन प्रकार आहेत, एक जांभळी, हे गुलाबी सेड आणि एक थोडंसं नाजूक चॉकलेटी.
हा हा. अच्छा.
सीते अश्रू आहे ना, त्याच्यामध्ये व्हाईट फुल आलंय का नाही, उलट झाले, उलट फुल कसं दिसतंय बघा.
हा हा. अच्छा, ते फुल उलट झालंय म्हणून ते व्हाईट दिसतं का?
हा उलट झालं, कलर चेंज झालाय पावसानं पावसानं त्याच्यावरती तो कलर झाडून गेलाय आणि पूर्णपणे व्हाईट दिसतंय.
हा.
कसं दिसतंय बघा छान पैकी.
अच्छा. या फुलांना सीताचे अश्रू, सीताचे अश्रूच ना?
हा सीताश्रू
सीता अश्रू म्हणून म्हणतात या फुलांना, जे जांभळे समोर दिसतात तुम्हाला.
भुई शिरडण,
हे जे आहे हे का?
हे बघा त्याचं असं फुल येतं.
हा हा हा. अच्छा, असं लाल कलरचं फूल येतं त्याला.
हा हे कळू, हे पूर्ण पान वाळतं, वाळल्याच्या नंतर पानातून हे कोंब येतात, कोंब आल्यानंतर असं फुल तयार होतं.
हा. हा. फुल तयार होतं. अच्छा, तर हे आहे,
अजून ते होतंय ग्रो.
हा असं ते आलंय
याला निरंजनचं फुल म्हणतात. छान आहे. याच्यात कलर असतात की हा एकच असतो?
यातमध्ये ना, आतमध्ये ना, हे बघा हे असं आहे सेट, असं आहे एकदम नाजूक पाकळ्या.
वा, सुंदर, मस्त. अच्छा,
गानवांग हे फुलं बघा, फुल इतकं येतं ना इतकं, त्याला बिया आणि ते झाडं पण खूप असं आणि एकदम कडू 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 खाल्लं ना तुम्ही एकदम कडू कडू लागतं कारलं जातं आणि याची भाजीही बनवली जाते.
भाजी पण बनवतात त्याची?
हा हे काढून घेऊन त्याची भाजीही बनवली जाते. असं असंही खाऊ शकतो आपण, असं असंही खाऊ शकतो, पण कडू लागतं, खूप कडू लागतं कारल्या जसं.
अच्छा.
हे मॅडम हा स्टार, हे हा वेगळी ही चांदणी, स्टार चांदणी, हे धनगर फेटा व्हाईट वाला.
हा स्टार. हा, तर हे जेवढं व्हाईट व्हाईट तुम्हाला दिसतंय ना, सग सर्व धनगर फेट्याचेच फुलं आहेत आणि दिसायला खूप सुंदर दिसत आहेत ते.
आणि हे बघा, ह्याचा फोटो घ्या, स्टार चांदणी आणि मराठीमध्ये रानजिरा.
अच्छा,
हा ते
या फुलांना स्टारची फुलं म्हणतात किंवा मग चांदणीची पण फुलं म्हणतात
रानजिरा.
आणि रानजिरा म्हणून पण नाव आहे यांचं. खूपच छान आहेत, छोटे छोटे क्यूट क्यूट आहेत, मस्त. चारच पाकळ्या आहेत ह्याला. खूप सुंदर आहे आणि कलर पण तुम्ही बघा, ओमरे कलर सारखा कलर आहे, खूप सुंदर आहे.
बघा किती सुंदर दृश्य आहे. कॅमेऱ्यात जेवढं कॅप्चर होतंय ना त्यापेक्षा लाईव्ह बघण्यात खूप छान वाटतंय, खूप सुंदर वाटतंय. धनगर फेटा, तेरडा आणि त्याच्यामध्ये येल्लो कलरचे मिकी माऊसचे फुलं असं दिसत आहेत. तर हे थोड्या दिवसानंतर पूर्ण असं पिंक, येल्लो, व्हाईट असं दिसणार आहे. ही तुळस,
लाल मंदिर.
लाल मंजिरी.
अजून ह्याच्या पाकळ्या असतात, पूर्ण अशी बँड होते खाली, पण तिचं फुल असंच राहतं.
हा हा
असं वाकलं ना तरी जमिनीलगत ते असंच फुल राहणार, असंच.
फुल राहणार.
हां, फुल कधी हे होत नाही.
हा हा
ते बघा एवढं खराब झाले तरी पण फुलांना पाकळ्या वगैरे सोडल्यात का नाही.
हो. नाही. हो हो. तर हे तुतारीचं फूल आहे आणि हे असं थोडंसं वाकलेलंच असतं, बेंडच असतं, पण इतकं छोटं आहे पण किती क्यूट आहे, खूप सुंदर आहे. तर हे बघा इथे ना वॉशरूमची वगैरे व्यवस्थित सोय आहे. जे आपण एवढं फिरणार आहोत आणि लेडीज लोकांचा हा एक प्रॉब्लेम असतो की वॉशरूमची सोय असावी, तर इथं जागी जागी वॉशरूमची सोय आहे आणि खूप क्लीन आहे, स्वच्छ आहे. तर ज्या पण लेडीज येतील त्यांनी टेन्शन नका घेऊ, इथं व्यवस्थित सोय आहे. इथं लिलेश आतमध्ये गेले फोटोंचा व्हिडिओ वगैरे घ्यायला, पण ते दगडा दगडांवरनं गेले. तर तुम्ही पण आले इथं तर थोडीशी काळजी घ्या फुलांची वगैरे, त्याच्यावरती पाय ठेवू नका. जिथं पायवाट दिसते, जिथं दगड दिसतायत तिकडनंच जा.
हे जरतारीचं ह्याच्यावरती सकाळी सकाळी दव पडतं ना, दव आणि सूर्यप्रकाश इतकं सोन्याच्या तारा जसं चमकतं ना असं हे फुल चमकतं.
हम्म.
एक हे त्याचं कळू आणि हे फुल, हे ह्याला पूर्णपणे आता असं झाड आलंय.
हां. हां. हां.
थोड्या थोड्या ह्या कळ्या येतात. काय करतं कीटक भक्षक ना शोषून घेतं, खातं, खाल्ल्याच्या नंतर चोथा असतो ना ते फेकून देतं.
हम्म.
त्याची क्रिया चालू असते आणि एकदम नाजूक नाजूक ह्याला मोठं फुल येतं, एवढं फुल होतं एवढं.
हो.
हो, अच्छा, अशी फुलं येतात त्याला नंतर.
दांडी ना दांडी, तेच त्याचं फूल आहे.
हम्म.
दुसऱ्या झाडावरती परजीवित खातं, दुसऱ्या दुसऱ्यांच्या झाडावरती जीवन स्वतःच जगवतं, स्वतःच
हाँ.
काय नाव म्हटलं तुम्ही त्याचं?
पॅरासाईज.
पॅरासाइज.
पहिल्यापासून उमलाय सुरू होतं सकाळी आणि दीड महिना म्हणजे कमसे कम ऑक्टो सप्टेंबर ऑक्टोबर दोन महिने राहतं.
हां.
फक्त याला ऊन पाऊस ऊन पाऊस व्यवस्थित पाहिजे.
अच्छा.
सारखं जर ऊन पडलं तर वाळून जाणार आणि सारखंच ओलावा राहिला पावसाचा तर कुजणार.
हां.
मग थोडं ऊन पाऊस ऊन पाऊस दोन्ही सेम पाहिजेत मग ते.
अच्छा, thank you.
तर कास पठारावरती ॲक्च्युली खडखाड जमीन आहे आणि त्याच्यावरती थोडासा मातीचा थर आहे. तर ही फुलं फक्त सप्टेंबर ऑक्टोबरमध्येच असतात, कारण पाऊस संपण्यात आलेला असतो आणि उन्हाची सुरुवात झालेली असते. तर ताईंनी सांगितल्याप्रमाणे दोनच महिने ही फुलं इथं जगतात, कारण खडक असल्यामुळे त्यांना खूप वर्ष खूप वेळ पाणी भेटत नाही खालनं आणि खूपच पाऊस पडला तर ते खराबही होतात. सर तो एक मधला जो पिरियड आहे एकदम परफेक्ट सप्टेंबर ऑक्टोबर, त्या वेळात हा पठार उमलतो, फुलतो. आता देखील अतिशय छान उमलला आहे. दोनच दिवसापूर्वी पाऊस बंद झाला आहे, त्या मानाने खूप उमलला आणि अजून उमलतोय.
खरंच खूप छान. म्हणजे ही सुरुवात आहे ॲक्च्युली हा पठार असा इतका छान दिसण्याची, तर अजून पुढे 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 खूप छान उमलणार आहे आणि बऱ्याच प्रकारचे फुलं अजूनही बघायला भेटणार आहे.
तर आणि कास पठार आहे, कास पठाराला दोन ते तीन तास कमीत कमी द्या, हे आमचं रिकमेंडेशन आहे. त्याच्या व्यतिरिक्त इथं भरपूर गोष्टी आहेत. बामनोली आहे जिथं संगम आहे तीन नद्यांचा, वसोटा फोर्ट आहे जो की ॲक्च्युली पाण्यातनं जावं लागतं खरं तर, तो आता चालू असेल की नाही माहीत नाही. वरजाई धबधबा आहे आणि भरपूर भरपूर पॉईंट्स आहेत ह्या एरियामध्ये. आपली एक साताराची सिरीज येणार आहे, थोडा वेळ आहे त्याला, त्यात आम्ही आपण भरपूर साताऱ्याच्या आसपासचे स्पॉट एक्सप्लोअर करणार आहेत.
करणार आहोत.
हा एक्सक्लुझिव्हली आपण स्पेशली येऊन एक्सप्लोअर करतोय, कारण कास पठार हे खास आहे.
खास आहे, खरंच खास आहे. खरंच अ, अ, इतकं निसर्ग इतकं सुंदर आहे इथं, जिकडेही तुम्ही नजर फिरवाल तिकडे तुम्हाला खूप सुंदर असा निसर्ग बघायला भेटणार आहे. खूप मन प्रसन्न होणारं हे वातावरण आहे.